उपवासाला 2 ते 3 दिवस टिकणारी लाल भोपळ्याची ही रेसिपी एकदा नक्की करा. त्यासाठी भोपळा साल काढून छोट्या तुकड्यात कट केला. हे भोपळ्याचे तुकडे 10 ते 15 मिनिट चाळणीमध्ये मऊ होईपर्यंत वाफवायचे. नंतर एका प्लेटमध्ये काढून चमच्याने स्मॅश करत एकजीव करायचे. आता चिमूटभर मीठ आणि अर्धा कप किसलेला गूळ घालून चांगला एकजीव करत मिक्स केला. गूळ आता इथे छान मिक्स झाला. यामध्ये आता जसं लागेल तसं वरईचं पीठ घालायचं आणि छान याचा घट्टसर असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. झाकण ठेवून 10 मिनिट भिजू द्यायचं. 10 मिनिटांनंतर या पिठाचा छोटासा गोळा घेतला. एका प्लास्टिक पेपरला तूप लावलं आणि हा गोळा ठेवून हलक्या हाताने प्रेस करत मस्त अशी जाडसर पुरी तयार केली. गॅसवर मध्यम गरम तेलामध्ये ही पुरी तळायची. गूळ वापरलाय त्यामुळे खूप कडक तेलात पुरी लवकर करपली जाते. छान अशी मस्त लालसर रंगावर पुरी तळली, काढून घेऊया. इथे तयार आहे आपली 2-3 दिवस टिकणारी उपवासाची लाल भोपळ्याची पुरी.